नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सर्व भारतीय खेळाडूंचे, भारतीय नागरिकांचे आणि ऑलिम्पिकमध्ये जाणाऱ्या सर्व खेळाडूंचे आपण या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जे आपल्याला ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे दोन हजार चोवीस या ऑलिम्पिकमध्ये, मनू भाकर यांनी नेमबाजीमध्ये आपल्याला पहिलं पदक भारताला मिळवून दिलेलं आहे. खरोखरच तिचं अभिनंदन आणि जितक्या शुभेच्छा देतील तेवढ्या कमी पडतील आणि शब्द सुद्धा कमी पडतील अशा पद्धतीनं त्यानं हे यश पॅरिसमध्ये भारतासाठी मिळवलेलं आहे. अशा लो लोकांच्या कुंडलींचा म्हणजे प्रसिद्ध लोकांच्या कुंडलींचा आपण अभ्यास यासाठी करायचा असतो, आपल्या कुंडलीमध्ये अशी काही योग पाहण्यास येतात का याचा आपण अभ्यास करून आपण त्या पद्धतीनं मार्गक्रमण करायचा असतो. आपण बघूया त्यांची राशी कुंडली काय म्हणती. अठरा दोन दोन हजार दोन साली हरियाणा येथे त्यांचा जन्म झालेला आहे आणि दिवसभर मेष रास होती, त्यामुळे मेष रास त्यांची मेष राशीमध्ये चंद्र लिहिलेला आहे आणि पहिल्या स्थानामध्ये अं, चंद्र मेष राशीमध्ये लिहिलेला आहे, म्हणजे त्यांची पूर्ण दिवसभर मेष रास त्यांची आहे असं आपण म्हणू. त्यानंतर वृषभ राशीमध्ये शनी आहे. ओझरत कुंडलीचा आपण हे सांगतो आणि त्याच्यानंतर चांगलं ग्रहमान बघूया की ज्याच्यामुळे त्यांना हे यश प्राप्त झालेलं आहे. मिथुन राशीमध्ये राहू आणि गिरू गुरु आहेत मिथुन राशीमध्ये. धनु राशीमध्ये केतू येतोय. मकर राशीमध्ये बुध आणि नेपच्यून आहेत. कुंभ राशीमध्ये रवी, शुक्र, हर्षल आहेत आणि मीन राशीमध्ये मंगळ अठ्ठावीस अंशावरती आहे. सौंदर्य आणि धाडस आणि लक्षभेद याचा एक सुंदर मिलाप म्हणजे आहेत आपल्या मनू भाकर. फक्त वयाच्या बावीसाव्या वर्षी त्यांनी अगदी कठीण असं यश संपादन हा भारतीय लोकांसाठी, खेळाडूंसाठी केलेलं आहे. मेष रास आहे यामुळे त्यांना धाडस प्राप्त झालेला आहे. बुध आणि राहू नवपंचम योग त्यांच्या कुंडलीमध्ये होत आहे. बुध मकर राशीमध्ये नऊ अंशावरती आहे आणि शनी हा वृषभ राशीमध्ये चौदा अंशावरती आहे. हा अत्यंत नवपंचम योग हा कुंडलीमध्ये त्यांचा म्हणजे एकशे वीस डिग्रीच्या जवळपास जर असा योग होत असेल तर तो अत्यंत शुभ असा मानला जातो. त्यामुळे बुध आणि शनी यासारखा बुध ही हुशारी देतो आहे, कलाक्षेत्रामध्ये यश देत आहे आणि शनी त्याला चिकाटीला यश त्याच्यामध्ये त्यांना मिळत आहे, मिळणार आहे आणि यापुढे सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं यश मिळेल याबद्दल काही शंका नाही. राहू केतू स्वराशीमध्ये, म्हणजे प्रत्येक राशी ग्रहाची एक स्वरास असते, तशी राहू मिथुनेमध्ये चांगला असतो, मिथुन राशीमध्ये, आणि केतू धनु राशीमध्ये चांगला असतो. त्यामुळे देश ही देशासाठी करण्याची इच्छा आणि त्याच्यामध्ये मिळणारा यश असा हा राहू मिथुन राशीतला गेलेला आहे. आणि त्याच्याबरोबर गुरु सुद्धा आहे. जरी असं म्हटलं जातं की राहू आणि केतू एकत्र असू नयेत, पण पन्नास टक्के खरं आणि पन्नास टक्के खोटं आहे. याचा अर्थ असा आहे की चांगली फळं सुद्धा ग्रह देतच असतात आणि वाईटही ग्रह देतात. आपण जर वाईट गोष्टी बघत बसलो तर आपल्याला ते वाईटच दिसतात. पण गुरुसारखा ग्रह मिथुन राशीमध्ये स्वराशीच्या राहूमध्ये बरोबर आहे, त्यामुळे हा या ठिकाणी चांगला योगच या ठिकाणी केलेला आहे. कुंभ राशीमध्ये शुक्र हा सुद्धा कुंडलीमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि गुरु आणि शुक्र <clears throat> नवपंचम योग या ठिकाणी आपण बघू शकतो. मिथुन राशीतला गुरु आणि शुक्र चौदा अंशावर आणि बारा अंशावरती आहेत. परफेक्ट या ठिकाणी अंशात्मक नवपंचम योग झालेला आहे. त्यामुळे आता त्यांना प्रसिद्धीचा योग सुद्धा चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. आणि ह्याच्याबरोबर दृष्टी दुसरी गोष्ट अशी आहे की परदेशामध्ये भाग्योदय हा सुद्धा आपण या ठिकाणी योग बघू शकतो. गुरु आणि शुक्र जर नवपंचम योग असेल तर स्वतःच्या गाव स्वतःचं गाव सोडून, देश सोडून दुसऱ्या देशामध्ये भाग्योदय होतो. म्हणूनच काय की पॅरिसमध्ये जाऊन त्यांनी भारताचं नाव लौकिक या ठिकाणी केलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. ह्याच्यावरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे तुम्ही जर पाठवून दिलं तर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि चांगले ग्रहमान, अनिष्ट ग्रहमान आणि त्याच्यावरचे पर्याय सुद्धा आम्ही तुम्हाला लिहून पाठवून देऊ शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्व भारतीय खेळाडूंना आणि भारतीय नागरिकांना हे पदक घेतल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. नमस्कार.